एका मुलीला भेटला आणि भेटल्यानंतर म्हणला की तुला पण म्युझिकमध्ये आवड आहे म्हणून मी तुला इंटरेस्ट पाठवला. ती म्हणली की मला नाही, माझा काही म्युझिकशी संबंध नाही आहे.
ओके.
तर तो म्हणला अगं पण तुझ्या तर हातात गिटार घेतलेला एक फोटो होत आहे तुझ्या इंस्टाग्रामवरती. ती म्हणली फोटो पुरतं घेतली होती मित्राची गिटार. त्यांनी काय केलं, जजमेंट केलं, पॉझिटिव्ह जजमेंट या केसमध्ये, की या मुलीला म्युझिक आवडतच असेल, ती स्वतः गिटार वाजवत असेल, मलाही काहीतरी आवडतं म्युझिकमधलं, तर आमचं किती मस्त जमेल.
करेक्ट. Okay.
म्हणजे याच्यामध्ये ज्या मल्टिपल इतर शक्यता आहेत त्यांचा विचारच केला गेला नाही. आणि हे सोशल मीडियाच्या बाबतीत खूप जास्त होतं की पटकन जज केलं जातं. याचं कारण काय आहे की सोशल मीडियामध्ये आपल्याला त्या गोष्टी दिसायला लागतात, त्या गोष्टी परत परत दिसायला लागतात ज्या आपल्याला आवडतात, आणि त्याच्यामुळे कन्फर्मेशन बायस असा एक प्रकार तयार होतो. म्हणजे माझा जो बायस असतो तो कन्फर्म होत राहणं, या गोष्टी आपल्याला तयार होतात.
करेक्ट करेक्ट.
सोशल मीडियाचं कोणतंही अल्गोरिदम असं असतं की मी जर एखाद्या पद्धतीची पोस्ट लाईक केली असेल तर त्या पद्धतीच्या पोस्ट मला परत परत दिसायला लागतात. हे आपण इंस्टाग्रामवर असंख्य वेळा पाहिलं असेल की एखाद्या टुरिस्ट डेस्टिनेशनचं जर तुम्ही एखादी पोस्ट पाहिली तर त्याचबद्दलचे पंचवीस रील्स तुम्हाला परत परत दिसत राहतात.
दिसतात दिसतात.
ते का होतं? कारण की सोशल मीडिया तयार करणाऱ्या प्लॅटफॉर्म्सना काय हवं आहे, तुम्ही जास्तीत जास्त वेळ मोबाईलवरती स्क्रीनवरती घालवला पाहिजे. ते जेवढ्या वेळ तुम्ही तिथे एंगेज असाल त्या मोबाईल स्क्रीनला तेवढ्या तुम्हाला जास्त जाहिराती बघणार आहात. जेवढ्या जास्त जाहिराती तुमच्या नजरेसमोरनं जाणार आहेत तेवढा त्यांना रेव्हेन्यू मिळणार आहे.